नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जर का तुम्ही ट्रेडिंग करताना, मग ती इंडियन मार्केटमध्ये ट्रेडिंग असो किंवा फॉरेक्स, क्रिप्टो कुठेही असो, जर का तुम्हाला ट्रेड घेताना भीती वाटत असेल, वाटते ना भीती? नक्कीच वाटते, कारण प्रत्येक ट्रेडर हा ह्या सिच्युएशनमधून जातच असतो. जर का तुम्हाला ट्रेड घेताना एखादा तुमच्या मनामध्ये भीती येत असेल, कोणती भीती? मी ट्रेड घेऊ की नको घेऊ, जर माझा ह्या ट्रेडमध्ये लॉस झाला मग माझा लॉस आणखी वाढेल, किंवा ह्या प्रकारचे निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत असतात. याचं कारण काय, तुमच्याकडे असणारा कॉन्फिडन्स हा खूप लो असतो किंवा लूज कॉन्फिडन्स असल्यामुळे मंडळी ह्या प्रकारची भीती तुमच्याकडे येते. आता तुम्ही काय आणि मी काय, मी सुद्धा ह्या सिच्युएशनमध्ये गेलोय, म्हणूनच माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. तर मंडळी, जर का आपल्याकडे एखादा ट्रेड घेताना भीती येत असेल तर त्याचा परिणाम काय होतो पहिला तुम्ही समजून घ्या. त्याचा परिणाम असा होतो की जर तुम्ही घाबरत घाबरत एखादा ट्रेड एक्झिक्यूट केलात, म्हणजे ट्रेडमध्ये एंट्री केलीत, तर तुमचा लूज कॉन्फिडन्समुळे तुम्ही त्यामधून लगेच एक्झिट कराल. जरी तुम्हाला मग थोडासा समजा दहा पिप जरी तुम्हाला प्रॉफिट दिसला तरी तुम्ही त्याच्यातून एक्झिट होणार. का? तर घाबरत घाबरत तुम्ही एंट्री केलेली असते. तुम्हाला भीती असते की जर का उलट फिरला ट्रेड किंवा माझ्या अपोजिट गेला तर माझा लॉस होईल. अशा प्रकारची भीती असल्यामुळे त्या ट्रेडमध्ये तुम्ही आम्ही कधीही टिकू शकत नाही. ट्रेडचं टार्गेट घेणं तर लांबची गोष्ट, पण वन is to one टार्गेटसुद्धा आपण घेऊ शकणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारची भीती का येते आणि त्याच्यावर उपाय काय, आपण काय करायला पाहिजे, हे आज ह्या व्हिडिओमधून आपण डिस्कस करणार आहोत. जर का तुम्हाला अशा प्रकारची भीती येत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, म्हणजे ह्याच्यावर तुमचं सोल्युशन, तुम्हाला सोल्युशन मिळेल की ह्याच्यावर मी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी मी नाही केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी मी करायला पाहिजे, हे सगळं तुमच्या क्लिअर तुमच्यासमोर क्लिअर या व्हिडिओमधून होणार आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जायला लागणार आहे स्क्रीनवर. तिथे तुम्हाला तुम्हाला मी सगळे मुद्दे दाखवणार आहे, सगळे पॉईंट्स दाखवणार आहे की कोणते कोणते पॉईंट्स आपल्याला गरजेचे करणं आहे. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं टेलिग्राम चॅनेल जॉईन करा ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आणि आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करा जिथे आपण शॉर्ट व्हिडिओ लॉजिकचे शेअर करत असतो. तर मंडळी, जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया काय कारणं आहेत ज्यांनी आपल्याला ट्रेड घेताना भीती येते. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो की काय कारणं आहेत की ट्रेड घेताना आपल्याकडे कॉन्फिडन्स लूज होतो आणि आपल्याकडे भीती येतो. याची कारणं काय ही सविस्तर बघूया आणि त्याच्यावर काय उपाय करता येतील हे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पहिलं बघूया की रिझन, कारण काय की आपल्याकडे भीती येण्याची कारणं काय आहेत, कशामुळं. तर त्यातलं पहिलं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मी पहिलं कारण घेतलेलं आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे नो प्रॉपर लर्निंग, म्हणजे ट्रेडिंग करताना कुठलंही प्रकारचं नॉलेज न घेणं, प्रॉपर लर्निंग. मग ती कशी करा, यूट्यूबवर करा किंवा कोण कोणता कोर्स करून करा, कशी करा, त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण कुठून तरी तुम्हाला प्रॉपर लर्निंग म्हणजे तुम्हाला त्याचं नॉलेज आलं पाहिजे. जर का तुम्ही व्यवस्थित प्रॉपर नॉलेज सहित जर ट्रेडमध्ये एंट्री केलीत, ट्रेड घ्यायला लागलेत, तर तुम्हाला त्याचा कॉन्फिडन्स वाढेल आणि तुम्हाला त्या कॉन्फिडन्सनी तुमच्याकडली भीती जाईल. त्याच्यामुळं पहिलं सगळ्यात रिझन म्हणजे की विदाऊट नॉलेजनी ट्रेडिंग करणं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे भीती येण्यासाठी. दुसरं कारण बघूया की मित्रांनो, जे आता आपण फॉरेक्स आपले सगळे जे, जे सदस्य आहेत, जे मेंबर आहेत, हे सगळे आपण फॉरेक्समध्ये काम करत आहोत. पण मित्रांनो, फॉरेक्समध्ये येण्या अगोदर आपण इंडियन मार्केटमध्ये प्रत्येकाने काम केलेलं आहे आणि इंडियन मार्केटमध्ये प्रत्येकाने लॉसेस केलेले आहेत. ह्या लॉसेसमुळं आपलं आपली सायकोलॉजी डिस्टर्ब झालेली आहे आणि त्यामुळं मित्रांनो आपल्याला ट्रेड एक्झिक्यूट करताना किंवा ट्रेड प्लॅन करताना प्रत्येक वेळेस भीती येते. हे झालं दुसरं कारण. मित्रांनो, तिसरं कारण म्हणजे <clears throat> over trading करणे. कुठलाही कुठेही मूव आला, बेरिश असो बुलिश असो, कुठेही मूव आला लगेच ट्रेडमध्ये एंट्री घे, अशा प्रकारे अशा प्रकारचे ट्रेडिंग करून दिवसभर आपल्या एंट्र्या चालू असतात. म्हणूनच ह्याचं कारण ओव्हर ट्रेडिंग हे सुद्धा असू शकतो. जर का तुम्ही ओव्हर ट्रेडिंग केलीत आणि त्याच्यामध्ये तुमचा लॉसेस झाला तर तुम्हाला सेटअपवर किंवा एखादा प्रॉपर जर ट्रेड मिळाला तर तिथे तुम्हाला एंट्री घेताना तिथे तुमच्याकडे भीती येऊ शकते. हे झालं तिसरं कारण. मित्रांनो, चौथं कारण असं की नो रिस्क मॅनेजमेंट. कोणत्याही प्रकारचं रिस्क मॅनेजमेंट आपल्याकडे नसणं, कुठेही कितीही लॉट साईज घेणं, कितीही त्याचं टार्गेट घेणं, म्हणजे ट्रेडमध्ये एंट्री केली लगेच टेन पिप ट्वेंटी पिपने बाहेर होणं आणि लॉस घेताना आपण जास्त घेतो, फोर्टी पिप घेतो, फिफ्टी पिप घेतो, म्हणजे अशा प्रकारचे ट्रेडिंग जर होत असेल तर तिथे आपलं रिस्क मॅनेजमेंट हे अजिबात मेंटेन राहणार नाही आणि ह्याच्यामुळं काय होईल, आपले लॉसेस वाढतील आणि आपल्याला ट्रेडिंग करताना भीती येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यातलं पाचवं कारण असं की ह्या सगळ्यामुळं हे जे आहे नो प्रॉपर लर्निंग म्हणजे विदाऊट नॉलेजने आपण ट्रेड करणं, लॉसेस असणं, ओव्हर ट्रेडिंग करणं आणि विदाऊट रिस्क मॅनेजमेंटनी ट्रेड करणं, ह्या सगळ्यामुळं होतं काय, आपले लॉसेस होतात आणि आपली सायकोलॉजी डिस्टर्ब झालेली असते. आता सायकोलॉजी म्हणजे मनाकडे एकदा ते प्रेशर आलं किंवा टेन्शन आलं की मग काय होतं, प्रत्येक ट्रेड एक्झिक्यूट करताना विचार काय येतात मनामध्ये की हा माझा ट्रेड लॉसमध्ये तर नाही जाणार किंवा हा माझा ट्रेड माझ्या विरोधात तर नाही जाणार, माझ्या अपोजिट तर नाही जाणार. हे निगेटिव्ह विचार आपल्याकडे येतात का, तर आपल्याकडे कॉन्फिडन्स हा पूर्ण झिरो झालेला असतो. अशा प्रकारची जर सायकोलॉजी तयार झाली, मग ही सायकोलॉजी तयार होण्याची कारणं काय, तर हीच कारणं जी मी सांगितली ह्याच्यामध्ये, ह्या कारणाने आपली सायकोलॉजी खराब होते. आणि खराब सायकोलॉजी सहित जर तुम्ही ट्रेड घेत असाल तर नक्कीच तुमच्या मनामध्ये भीती येतं आणि तुम्ही अजिबात त्या ट्रेडमध्ये टिकू शकत नाही. ट्रेडचं टार्गेट घेणं हे लांबचीच गोष्ट झाली, म्हणजे थर्ट पन्नास पीप, साठ पीप, सत्तर पीप हे जे टार्गेट असतं ते घेणं लांबचीच गोष्ट झाली, एवढं आपण टिकूच शकत नाही. का, तर कॉन्फिडन्सच नाही आणि मनामध्ये भीती आहे. ह्याच्यामुळे आपण हे ट्रेड जे असतात ते आपण पूर्ण टार्गेट घेत नाही, फक्त लॉस जो असतो आपण तिथे वेट करतो आणि लॉस पूर्ण घेतो. ह्याच्यामुळं सगळं आपलं कॅपिटल जे असतं ते मायनस मायनस जातो आणि आपण शेवटी लॉसमध्ये येतो. म्हणून मित्रांनो, ही आहेत कारणं की आपल्याकडे ट्रेड घेताना भीती येण्याची. आता ह्याच्यावर उपाय काय, ही कारणं आहेत, आपल्याकडे येते भीती ठीक आहे, पण आता ह्याच्यातून बाहेर तर पडायला पाहिजे. मित्रांनो, ह्याच्याबरोबरच आपण ह्याच्यावर उपाय काय करायचे हे सुद्धा बघणार आहोत. कारण जर का आपल्याला भीती येते त्याची कारणं जर कळली तर मग त्याच्यावर आपण उपाय काय, मग मला काय करायला पाहिजे की ज्याच्यामुळं माझ्याकडली भीती जाईल आणि माझा कॉन्फिडन्स मजबूत होईल, स्ट्रॉंग होईल. तर बघूया आता आपण उपाय की ज्या हे जर आपण उपाय केले किंवा ह्याप्रमाणे जर आपण ट्रेडिंग केली तर मा आपल्या मनामध्ये ट्रेड घेताना भीती नाही येणार, उलटा आपला कॉन्फिडन्स बिल्ड होईल. मित्रांनो, त्याच्यावर पहिल्या सगळ्यात पहिला महत्त्वाचा उपाय म्हणजे प्रॉपर नॉलेज सहित आपण ट्रेडिंग करणं. म्हणजे काय, तर ट्रेडिंगचा आता फॉरेक्समध्ये मध्ये करा किंवा इंडियनमध्ये करा, कुठेही करा, पण त्याबद्दलचं नॉलेज पहिलं घेणं, त्याच्यामध्ये आपण मास्टरी करणं हे गरजेचं आहे. अन्यथा आपले लॉस ट्रेड चुकतील आणि आपला लॉस वाढत जाईल. म्हणून प्रॉपर लर्निंग, मग ते कसंही करा, कोर्स करा, नाहीतर मग फ्रीमध्ये फ्रीमध्ये सगळे व्हिडिओ आहेत आता यूट्यूबवर, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते करा, म्हणजे नॉलेज घ्या, त्याच्यासाठी मेहनत घ्या. तुम्ही चार्टचा अभ्यास करा, चार्टचं ऑब्झर्वेशन करा, त्याच्यासाठी तुम्ही वेळ द्या, चार्टवर तासनतास घालवा. जेव्हा फ्री वेळ असेल तेव्हा तुम्ही चार्ट घ्या, बघा, त्याचा स्टडी करा, मागे काय केलं चार्टनी, कसं काय मूव्ह होतं, हे सगळं प्रॉपर नॉलेज घ्या आणि त्याच्यानंतर मग ट्रेड करायला सुरू तुम्ही सुरुवात केली तर त्यांनी होईल काय, तुमचे ट्रेड मिस ट्रेड होणार नाही, म्हणजे चुकीचे ट्रेड होणार नाही. त्यामुळं पहिला सगळ्यात उपाय, सगळ्यात इम्पॉर्टंट की त्याच्यात प्रॉपर नॉलेजसहित आपण ट्रेडिंग करायला सुरुवात करणं. मित्रांनो, दुसरा त्याच्यावर उपाय प्रॉपर सेटअप किंवा स्ट्रॅटजी असणं. आता प्रॉपर सेटअप किंवा स्ट्रॅटजी म्हणजे काय, तर प्रॉपर लर्निंग एकदा तुम्ही केलं, नॉलेज त्याचं घेतलं की तुम्हाला त्याचा सेटअप मिळेल. आता सेटअप म्हणजे काय, कॉम्प्युटर लॅपटॉप असातला भाग नाही. सेटअप म्हणजे काय, तर माझे काही डिसिप माझे काही नियम, माझी शिस्त असणार आहे की असा असा पॅटर्न जर बनला तर मी तिथे एंट्री घेईन, किंवा अशा असं प्राइस ॲक्शन बनलं तर मी तिथे माझा ट्रेड घेईन. अशा स्वतःचा असा सेटअप आपल्याकडे पाहिजे आणि स्वतःची अशी स्ट्रॅटेजी आपल्याकडे पाहिजे. जर का मित्रांनो तुमच्याकडे असा एखादा सेटअप नसेल तर आपला व्हिडिओ आहे ए प्लस सेटअपचा आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता आणि त्याच्यावर तुम्ही स्टडी करू शकता, त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. जर का तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला, रिझल्ट अगदी हंड्रेड पर्सेंट आहे, जर का तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला तर तो सेटअप तुम्ही यूज करू शकता. आपण फ्रीमध्ये यूट्यूब चॅनलवर आपल्या शेअर केलेला आहे. तिसरं कारण बघूया की उपाय, तिसरा उपाय बघूया की ज्यावेळेस आपण प्रॉपर नॉलेज घेतो, ठीक आहे, आपण नॉलेज घेतलं, ते कसं घेतलं, त्याच्यानंतर आपला स्वतःचा प्रॉपर सेटअप किंवा स्ट्रॅटेजी तयार झाली की मग हे यूज करताना आपण एक डेमो अकाउंट सुरुवातीला यूज करायचं आहे. बघा, म्हणजे जे उपाय आहेत ते step by step step by step आलेले आहेत की पहिलं काय करणं, प्रॉपर नॉलेज घेणं, प्रॉपर लर्निंग, त्याच्यानंतर प्रॉपर सेटअप स्वतःचा तयार करणं आणि त्या सेटअपची टेस्टिंग एखाद्या डेमो अकाउंटमध्ये करणं गरजेचं आहे. डायरेक्ट इथं पैसे टाकले, डायरेक्ट एंट्री घेतली, ट्रेड घेतला फुल क्वांटिटीने, झालं सेटअप, आपलं कॅपिटल फुस. आणि असं जर कॅपिटल उडालं तर आपली सायकोलॉजी डिस्टर्ब होते. त्यामुळं सुरुवातीला डेमो अकाउंट यूज करणं गरजेचं आहे. आता डेमो अकाउंट प्रॉपर नॉलेज घेतलं, प्रॉपर सेटअप आहे, त्याच्यानंतर डेमो अकाउंट मध्ये सुद्धा प्रॅक्टिस केली, त्याच्या पुढची स्टेप मित्रांनो रिअल मनीमध्ये सुरुवात करणं.
आता रिअलमध्ये मनीमध्ये कसं करायचं, तर पैसे आहेत म्हणून टाकले भरपूर भरमसाठ असं नाही करायचं. आपल्याला काय करायचं आहे की स्मॉल कॅपिटल, एखादं दहा हजार टाका किंवा पंधरा वीस हजार टाका आणि त्यांनी काय करा, छोट्या लॉट साईजनी रिअल मनीमध्ये सुरुवात करायची आहे. कशा करायची आहे, झिरो पॉईंट झिरो वन किंवा झिरो पॉईंट झिरो टू असे छोट्या छोट्या लॉटनी काय करायचं आहे, आपल्याला सुरुवात करायची आहे. कुठे, रिअल मनीमध्ये. डेमो अकाउंटमध्ये व्यवस्थित तुम्हाला रिझल्ट मिळाला की डेमो अकाउंटच्या पुढच्या स्टेप पुढची स्टेप रिअल मनीची, ते छोट्या कॅपिटलने आपल्याला सुरुवात करायची आहे. तिथे छोटे लॉट साईज वापरायचे आहे. आता सगळं नॉलेज आहे, सेटअप आहे, डेमोमध्ये पण प्रॅक्टिस केली, रिअलमध्ये पण प्रॅक्टिस करतोय. मग ह्या रिअल मनीमध्ये ज्या वेळेस छोट्या कॅपिटलमध्ये छोट्या लॉट साईजमध्ये आपण प्रॉफिटेबल होऊ, हा जे जे काय आपण शिकू त्याची प्रॅक्टिस ती छोटे छोटे ट्रेड घेऊन आपण प्रॉफिटेबल म्हणजे म वीक आपला प्रॉफिटमध्ये जातोय, आपला महिना प्रॉफिटमध्ये जातोय, असं ज्यावेळेस दोन तीन महिने आपलं चालू राहील त्याच्यानंतर मित्रांनो आपला काय होईल, कॉन्फिडन्स बिल्ड होईल. बघा कुठल्या कुठल्या स्टेपने आलो आपण. एक नंबर स्टेप प्रॉपर लर्निंग, नंतर प्रॉपर सेटअप, नंतर यूज डेमो अकाउंट, नंतर real money small capital with small lot size. अशा प्रकारे ज्यावेळेस स्मॉल कॅपिटलमध्ये आपण प्रॉफिटेबल होऊ, महिना कॉ जाऊ जाईल प्रॉफिटमध्ये, वीक जाईल, डे जाईल, हळूहळू हळू ज्यावेळेस प्रॉफिटेबल होऊ त्यावेळेस आपला कॉन्फिडन्स एकदम स्ट्रॉंग होईल. एकदा का कॉन्फिडन्स स्ट्रॉंग झाला की सगळं बस, मग आहे तुमच्या लॉट साईजचा गेम. कॉन्फिडन्स बिल्ड झाला की मग हळूहळू तुम्ही तुमचं कॅपिटल वा वाढवू शकता, तुमची लॉट साईज वाढवू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुमच्याकडे एकदा तुमच्याकडे प्रॉफिटचा पैसा आला किंवा प्रॉफिट तुमच्याकडे साचत गेला की मग तुमच्याकडे भीती नाही येणार की माझा लॉस झाला मग, अशा प्रकारची भीती नाही येणार. पण तरीसुद्धा आपल्याला काय मेंटेन करायला पाहिजे, आपल्याला रिस्क मॅनेजमेंट मेंटेन करायला पाहिजे. कमीत कमी one is to two three घ्यायलाच पाहिजे. असाच ट्रेड घ्यायचे की आपल्याला त्याच्यामध्ये कमीत कमी टू थ्री त्याच्यावरती मिळतील तर बेटरच आहे, पण कमीत कमी two three one is to two one is to three अशा टार्गेट मिळतील, अशा प्रकारचेच आपण ट्रेड घ्यायला पाहिजे. ना की आपण स्कॅल्पिंग करतोय, प्रत्येक मोमेंटमध्ये एंट्री घेतोय, अशा प्रकारचं बिलकुल केलं नाही पाहिजे, ज्याने आपले लॉसेस होतील. आता आपलं जे कॅपिटल आहे त्याच्यानंतर जे स्टेप, जे कॅपिटल आहे त्याप्रमाणे आपण लॉट साईज मेंटेन करणं. समजा मला सगळं मी शिकलो आहे, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट, पण जर का तुम्ही दहा हजार कॅपिटलमध्ये झिरो पॉईंट टेन जर घेत असाल लॉट साईज, ते चुकीचं आहे. मग ह्याला रिस्क मॅनेजमेंट मेंटेन नाही करत आपण, हे असं होईल. म्हणून ती रिस्क मॅनेजमेंटसुद्धा मेंटेन करणं गरजेचं आहे. सपोज तुमच्याकडे वीस हजार कॅपिटल आहे तर झिरो पॉईंट झिरो टू बस किंवा थ्री जास्तीत जास्त, तुम्हाला प्रॉपर लर्निंग असेल जास्तीत जास्त झिरो पॉईंट झिरो थ्री कॅपिटलच्या मानाने आपली लॉट साईज मेंटेन करून हळूहळू जेव्हा आपण पुढे पुढे जाऊ तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होईल आणि तुमच्याकडे भीती बिलकुल राहणार नाही. म्हणजे ट्रेड घेतानाची जी काही भीती येते ती बिलकुल राहणार नाही. याच्या उलट जर का तुम्ही ही जी रिझन मी सांगितली तिथे ती जर होत असतील तर तुम्ही स्वतः सावध झालं पाहिजे. तुम्ही असं असेल जर असेल हे रिझन आहे त्याप्रमाणे जर आपलं ट्रेडिंग होत असेल बिलकुल तुम्ही ट्रेडिंगमध्ये टिकू शकणार नाही. त्यासाठी ह्या प्रॉपर वेने आपल्याला जायला लागेल, तरच तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हाल, तरच तुमच्याकडची भीती मित्रांनो दूर होईल. तुम्ही कॉन्फिडंटली ट्रेड घ्या, तुम्ही कॉन्फिडंटली ट्रेडमध्ये होल्ड करू नका. तर तुम तुम्हाला माहिती आहे ट्रेड घेण्याचं मला रिझन माहिती आहे, ही जी लेवल आहे त्या ठिकाणी मी ट्रेड घेतोय त्याचं रिझन माहिती आहे मला, का इथून बाईंग होणार आहे, ही बाईंग लेवल आहे, इथे बाईंगचा सेटअप बनला आहे म्हणून मी इथे ट्रेड घेतोय. प्लस कुठपर्यंत घेणार आहे मी टार्गेट माझं जिथे सेलिंग लेवल आहे तिथपर्यंत माझं टार्गेट घेणार. हे सगळं प्रॉपर प्लॅनिंग असेल म्हणून तुम्ही घाबरणार नाही, तुमच्याकडे भीती येणार नाही. तर ह्या व्हिडिओमधून जर मित्रांनो तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले इंस्टाग्राम पण फॉलो करा आणि आपले टेलिग्राम चॅनल जे आहे लिंक याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. हां, आणि इंस्टाला फॉलो करायला विसरू नका, कारण हे जे लाँग व्हिडिओ आहेत त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी इंस्टाला मी टाकत असतो, जेणेकरून आपले एक दीड मिनिटामध्ये बघून आपल्याला त्याचा कन्सेप्ट कळतो. याच्यासाठी ते शॉर्ट व्हिडिओ आपण इंस्टाला टाकू शकतो टाकतो आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाकीच्या ठिकाणाहून तुम्ही फॉलो करू नका, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधूनच तुम्ही लिंकवर क्लिक करा आणि तिकडे तुम्ही फॉलो करा, कारण का आपल्या नावाचे फेक अकाउंटसुद्धा मार्केटमध्ये तयार झालेले आहेत, त्यामुळं तुमची फसवणूक होऊ नये म्हणून आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही फॉलो करू शकता. तर मित्रांनो भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन लॉजिकसह, तोपर्यंत नमस्कार.